ये एयर और आर्टिलरी की मिक्स स्ट्राइक हुई है. तो इस मिक्स स्ट्राइक में अब आप देख लीजिए, चाहे मल्टी बैरल रॉकेट लॉन्चर्स तो नहीं, वो तो बड़ा एरिया वेपन है, पर artillery, precision guided artillery, surface to surface missile कुछ लगाया गया होगा. अब ये हमें पता करना पड़ेगा क्या कौन सी लगाई और एयरक्राफ्ट कौन से थे, कौन सा स्क्वाड्रन था. मेरा भी स्क्वाड्रन हो सकता है पुराना जिसमें मैं था. मैं इससे बहुत जैसे अब गर्व फील, मेरे को बहुत गर्वान्वित हो रहा हूँ मैं. पर इस सबसे बड़ी बात यह है कि ये इसके बाद pakistan रिटेलिएट करेगा और pakistan ने क्या कहना शुरू कर दिया होगा, ऑलरेडी मनगढ़ंत कहानियां भी बनानी शुरू कर दी होंगी. ठीक है, उनका हमारे मीडिया ने रिपोर्ट किया, उनका F-16 गिराया है. अभी अब उसको देखते हैं कहाँ पे किस कैसे हुआ है. ये सारी डिटेल सुबह आएंगी, तो हमें सुबह का इंतज़ार करना पड़ेगा. पर अभी जो हम कह रहे हैं कि अब खेल शुरू हो गया है तो अब वो अंत तक ही जाएगा. बात निकलेगी तो बहुत दूर तक लग जाएगी, तो बात निकल गई है और अब इसका हमें इंतज़ार करना है कि क्या होगा. पर हमारे को ये एक बात याद रखनी पड़ेगी, पीओके का लेने के लिए स्ट्राइक ही इनफ नहीं है, स्ट्राइक के बाद ऑक्यूपाई करना है हमने. जब तक आप ऑक्यूपाई नहीं शुरू करोगे, करना धीरे धीरे आराम से करिए, और आप pakistan पे हमला नहीं कर रहे, आप pakistan की पब्लिक पे हमला नहीं कर रहे, ये पीओके पे आतंकी स्थानों पे हमला हो रहा है और वो आतंकी स्थान को लेके, और पीओके आपका है तो उसको आप लेंगे, उसमें हमला नहीं करेंगे, उसको हम लेंगे.
सर, pakistan क्या मैसेज देने की कोशिश?
देखिए, ये मैसेज है कि pakistan की सैन्य सुविधाओं पे अटैक नहीं किया है, pakistan पे अटैक नहीं किया है, इन्होंने आतंकवादी स्थानों पे अटैक किया है. आतंकवादी स्थान जो है वो फिर आतंकवादी स्थान है, तो उस पे अटैक किया है, उसको डिस्ट्रॉय किया है. और कई जगह तो तीन-तीन जगह स्ट्राइक की है, बहुत ही ज़बरदस्त स्ट्राइक हुई है. आपने उसकी फिल्में देख ली होंगी, पर वो पूरा का पूरा खुलासा अब निकलना शुरू होगा और कहानियां निकलेंगी साथ में. हमारे भारत में कहानीकार बहुत हैं, तो वो भी अब निकालनी शुरू करेंगे, तो उन कहानियों की भी इंतज़ार कर रहे हैं.
सर, मॉक ड्रिल कितना जमे?
देखिए, मॉक ड्रिल भी मत कहिए, ये सिविल डिफेंस एक्सरसाइज कहिए इसको आप. ये एक्सरसाइज बहुत ज़रूरी है. ये अटैक जब आप पे आएगा तो आप क्या करेंगे? अभी तो अटैक कर दिया, वहाँ पे पब्लिक है नहीं तो ठीक है, पर वहाँ पे अगर हम लोग होते तो, कहने का मतलब है इमेजिन करो, तो आपके कई जगह पे जब वार्निंग मिलती है, आपको टाइम मिलता है अपने को बचाने के लिए, बंकर्स में जाने के लिए उसकी प्रैक्टिस होनी चाहिए। अब आप बताइए, इस टाइम अगर सायरन बज जाए, हम भाग के नीचे कौन से बंकर में जाएंगे, कहाँ जाएंगे, बच्चों को लेके सबको ये इसका प्रैक्टिस होनी चाहिए। और जो कंट्री लड़ाई में जाती है, जैसे यूक्रेन, आप उनके पूछिए जो 3.5 साल से कर रहे हैं, भाग रहे हैं रात को, जो सेकेंड वर्ल्ड वॉर में होता था। ये एक भारत बहुत ही जैसे खुशनुमा देश, खुशकिस्मत देश है कि हमारे पे ऐसे कभी अटैक नहीं हुए। ये बॉर्डर पे लड़ाई होती है, वो तो हम लोग सोफे पे बैठ के टेलीविज़न पे लोग देखते थे तो सोचते थे लड़ाई ऐसे ही होती है। पर अब लड़ाई जो असली होती है, जब पब्लिक इन्वॉल्व होती है, जब आप अपने लोगों को स्वर्गवास होते देखते हो, खून देखते हो, फिर उसको लड़ाई कहते हैं। तो अब भारत को अगर करना है, लड़ाई की बात की है, प्रैक्टिस करनी है, और प्रैक्टिस नहीं करी तो नहीं होगी। तो ये जो आप कह रहे हो ड्रिल्स, ये बहुत ज़रूरी है।
तर आपण प्रतिक्रिया ऐकलेली आहे, काय म्हणता आहेत. आणि आता सध्याच्या घडीला संपूर्ण देश आता जागा झालेला आहे, कारण का ज्या पद्धतीनं भारतानं ॲक्शन घेतलेली आहे, ॲक्शन पाहता आता पाकिस्तानचे तर डोळे उघडलेलेच आहेत, परंतु संपूर्ण देशानं पाहिलेलं आहे की काय आपल्या भारतानं हे प्रत्युत्तर दिलंय. भारतानं हे दाखवून दिलेलं आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही अरेला अरे कराल तर आम्ही कार्य करायला मागे पडणार नाही. त्यामुळे अरेला कार्य केलेलं आहे. बहावलपूरमध्ये जामी मशीद आहे, या ठिकाणी हल्ला झालेला आहे. सर्वात प्रथम जर आपण इकडे सांगायचं झालं तर या संपूर्ण ऑपरेशनची सुरुवात ही मध्यरात्री 1:30 वाजता झालेली आहे आणि 1:30 वाजता हे ऑपरेशन सक्सेसफुल झाल्यानंतर आर्मीनं एक ट्विट केलं, एक्सच्या माध्यमातून त्यांनी माहिती समोर आणली, ज्यामध्ये लिहिलेलं आहे की ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूर हे नाव का ठेवण्यात आलं तर आपल्या सर्वांनाच माहित आहे की पहलगाममध्ये पर्यटक जेव्हा फिरायला गेले होते तेव्हा फक्त पुरुषांवर अतिरेक्यांनी गोळीबार केला होता, त्यांना धर्म विचारला होता. त्यावेळेला आपण अनेक महिलांचे अश्रू, अनेक महिलांचा रडण्याचा आवाज त्यावेळेला ऐकला होता. तो आपणच नव्हता तर संपूर्ण जगाने ऐकला होता आणि त्याचाच बदला आज आपल्या या देशानं, देशातल्या जवानांनी घेतलेला पाहायला मिळतोय. रात्री जवळपास मध्यरात्री 1:30 वाजता 9 ठिकाणी आहेत पीओके मधले जे आतंकवाद्यांचे अड्डे आहेत त्याच्यावर टार्गेट करण्यात आलेलं होतं. आता पीओके मध्ये आतंकवादी लपून बसतात, त्यांचे अड्डे असतात आणि तिकडनंच मोस्ट ऑफ ज्या हालचाली असतात त्या सुरू असतात. त्यामुळे कुठेतरी या आतंकवाद्यांचा नायनाट करणं, त्यांचं मूळ उपटून टाकणं किंवा त्यांचा सर्वनाश आतंकवाद्याचा करणं हेच अमित शहानी सांगितलं होतं की आमचा प्रमुख उद्देश असेल. आणि त्या दृष्टीनं अमित शाह किंवा संरक्षण मंत्री असतील किंवा पंतप्रधान narendramodi असतील यांनी 9 ठिकाणची टार्गेट आहे ती केलेली होती, ज्याच्या माध्यमातून त्यांनी 9 ठिकाणच्या अड्ड्यांना उद्ध्वस्त केलेला आहे आणि त्याची पूर्ण माहिती आहे ती आता मिळालेली आहे. हे अड्डे आपण वाचून दाखवूया की नेमके हे अड्डे कुठले कुठले होते.
सर्वात पहिलं होतं ते बवालपूर, त्याच्यानंतर दुसरं आहे मुरुदके, मुझफ्फराबाद 3 नंबरला आहे, 4 नंबरला कोटली आहे, 5 नंबरला गुलपूर आहे, 6 नंबरला भिंबर आहे, 7 नंबरला चक अमरू आहे आणि 8 नंबरला सियालकोट आहे. नववा अड्डा आहे तो अद्याप स्पष्ट झालेला नाही, हळूहळू माहिती येते आहे. सकाळी 10:15 वाजता साधारणतः लष्कराची एक महत्त्वाची प्रेस कॉन्फरन्स होणार आहे आणि या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून ही नेमकी कारवाई कशी झाली, हा स्ट्राईक नेमका कसा झाला, यामध्ये किती अतिरेकी मारले गेले आहेत, या किती अतिरेक्यांचे हे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त करण्यात आलेले, याची सविस्तर माहिती आहे ती सकाळी मिळणार आहे. परंतु आपण रात्रीपासूनचा जर प्रवास पाहिला तर 1:30 वाजता हा एअर स्ट्राईक करण्यात आला, ज्याच्यामध्ये 9 टार्गेट आहेत ते आपल्या लष्करानं ठेवले होते आणि त्यानुसार 9च्या 9 अड्डे आहेत पाकिस्तानच्या ज्या दहशतवाद्यांचे POK मधले ते संपूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यानंतर आता pakistan मीडियाकडून देखील बोंबाबोंब सुरू झालेली आहे. ज्या वेळेला हा नेमका हल्ला झाला होता त्यावेळेला नेमकं कोणालाच कळत नव्हतं की नेमकं झालंय काय, परंतु पाकिस्तानी मीडिया असं दाखवत होते की आपल्या काही जेट एअरवेज आहेत, जेट आहेत, त्यांना पाकिस्तानने नेस्तानाबूत केलेलं आहे, परंतु तसं नाहीये. तर आपल्या भारतानं एअर स्ट्राईक केलेला आहे आणि पाकिस्तानचे जे आतंकवाद्यांचे अड्डे आहेत, बघा पुन्हा एकदा इथे आपल्याला स्पष्ट करावं लागेल की हा पाकिस्तानमधल्या सर्वसामान्य नागरिकांवर हल्ला नाहीये, तर हा पाकिस्तानमधल्या अतिरेक्यांच्या अड्ड्यांवर हल्ला आहे. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जे जे आतंकवादी लपून बसलेले आहेत POK मध्ये किंवा POK मध्ये ज्यांना स्थान देण्यात आलेले आहे, तर सर्व आतंकवाद्यांच्या अड्ड्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम आहे हे आज भारताने करून दाखवलेलं आहे. आणि भारताने हेच सांगितलं की आमची लढाई आतंकवाद्यांशी आहे, ही सर्वसामान्यांशी नाहीये. जर सर्वसामान्य आतंकवाद्यांना मागे घालत असतील तर त्याला कोणीच अडवू शकत नाहीये. आणि त्याच दृष्टीनं भारताच्या या लष्कराच्या टीमनं हे ऑपरेशन सिंदूर आहे ते यशस्वी केलेलं आहे. आता हे ऑपरेशन यशस्वी झाल्यानंतर भारताकडून आणखीन काही पावलं आहेत महत्त्वाची, ती उचलण्यात आलेली आहे. की जसं श्रीनगरचं एअरपोर्ट आहे, जसं आपले प्रतिनिधी थोड्याच वेळापूर्वी सांगत होते की पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेले आहेत, कारण का आता अनेक ऍक्टिव्हिटीज आहेत त्या वाढू शकतात, पाकिस्तानकडून देखील प्रत्युत्तर मिळू शकतं, भारतानं देखील त्याला प्रत्युत्तर देण्याची तयारी ठेवलेली आहे. त्यामुळे एअरपोर्ट्स आहेत, सगळ्या फ्लाईट्स आहेत त्या सकाळपासूनच बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता स्वतः पंतप्रधान narendramodi, जसं आपण उरी सिनेमा पाहिला असेल, उरी सिनेमाच्या वेळेला देखील जे आपण दृश्यांमध्ये पाहिलं होतं की अगदी हुबेहूब तशाच प्रकारची परिस्थिती काल रात्री आपल्याला पाहायला मिळत होती. पंतप्रधान स्वतः स्वतःच्या निवासस्थानाच्या इकडनं मॉनिटरिंग करत होते की नेमकं चाललंय काय, की हा जो आपण ऑपरेशन सिंदूर करतोय त्यामध्ये कुठली अडचण येत नाहीये ना, ऑपरेशन सिंदूर यशस्वी होतोय ना, जे 9 टार्गेट्स देण्यात आलेले आहेत त्या 9च्या 9 पूर्ण होत आहेत का, का आपल्याच भारतीय काही जवानांना दुखापत होते, अशा अनेक प्रकारच्या प्रश्नांची सरबत्ती सुरू होती रात्री आणि पंतप्रधान स्वतः मॉनिटरिंग करत होते. त्यामुळे पंतप्रधान स्वतः या सगळ्याची माहिती घेत होते. सर्व जवान होते, सर्व सैन्याचे दलाचे प्रमुख देखील रात्रभर जागे आहेत आणि त्या सगळ्या ऑपरेशनची माहिती पोहोचवत आहेत. सकाळी 10:15 10च्या दरम्यान ही लष्कराची प्रेस कॉन्फरन्स तर होईलच, परंतु स्वतः एक्स पोस्टवर आर्मीनं आपली माहिती जाहीर केली आणि ऑपरेशन सिंदूर हे पहिल्यांदाच पहलगाम नंतरचं ऑपरेशन जाहीर केलं, जेणेकरून लोकांना एक विश्वास दिला पाहिजे की आम्ही या बदल्याचा प्रत्युत्तराने आम्ही पुन्हा एकदा आमच्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करतोय की हा बदला पूर्ण झाला पाहिजे आणि म्हणूनच याला नाव दिलं ऑपरेशन सिंदूर. आता गेल्या अनेक दिवसांपासून म्हणजे जेव्हापासून पहलगामचा हल्ला झालेला आहे तेव्हा स्वतः अमित शाह हे काश्मीरला गेले, श्रीनगर येथे दाखल झाले, त्यांनी संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. भारतामध्ये अनेक विरोधी पक्षांनी आहे ते आरोप प्रत्यारोप करायला सुरुवात केली होती की हे सगळं चाललंय खरं, म्हणजे आज जे मॉकड्रिल होणार आहे ते मॉकड्रिल नेमकं कशासाठी आहे, आमच्याच हातात बंदुका द्या वगैरे वगैरे ज्या काही गोष्टी आहेत राजकारणाच्या त्या सुरू होत्या. परंतु त्याच्याच आधी हा एअर स्ट्राईक झाल्यामुळे आता मॉकड्रिलला किती महत्व आलेलं आहे हे स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळते आहे. जर उद्या अशा प्रकारची परिस्थिती भारतावर आली तर त्यावेळेला सर्वसामान्य नागरिकांनी काय केलं पाहिजे याची तयारी आहे ही भारताकडून सुरू आहे आणि ही फक्त maharashtra त नव्हे तर संपूर्ण देशभरात होणार आहे. मग त्यामध्ये मुंबई असेल, पुणे असेल किंवा इतर जी काही ठिकाणे असतील जी आतंकवाद्यांच्या किंवा पाकिस्तानच्या निशाण्यावर असू शकतात. एअर स्ट्राईकच्या माध्यमातून जर मुंबईवर हल्ला झाला तर त्याच्या संदर्भात मॉकड्रिल आहे. म्हणजेच सांगायचं तात्पर्य हे आहे की पंतप्रधान narendramodi असतील किंवा अमित शाह असतील किंवा राजनाथ सिंग असतील यांनी काहीतरी विचार करूनच हे मॉकड्रिल ठेवलं असेल याचा आता कुठेतरी सुगावा लागतोय. कारण का गेल्या काही दिवसांपासून जेव्हापासून ही मॉकड्रिलची घोषणा झाली तेव्हापासून त्याच्यावर टीका होते, टिप्पणी होते, कोणीतरी स्वागत करते, परंतु आता त्याचा सिरियसनेस सर्वांना लक्षात आलेला आहे. कारण का रात्रीच एअर स्ट्राईक झालेला आहे, POK मधले अनेक अड्डे आहेत आतंकवाद्यांचे, ते उद्ध्वस्त केलेले आहेत. आता याला स्वाभाविक आहे पाकिस्तानकडून देखील तशाच प्रकारचा प्रतिसाद मिळू शकतो किंवा तेही आपल्यावर अटॅक करू शकतात, तर त्यासाठी हे मॉकड्रिल खूप महत्त्वाचं असणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं काय की याच्या संदर्भात की कोणीही अफवा पसरू नये. अफवा पसरवल्यामुळे होतंय काय, ती कुठेतरी गडबड होऊ शकते, चेंगराचेंगरी होऊ शकते, धावपळ होऊ शकते. त्यामुळे कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता शासनाकडून जी काही गाईडलाईन्स येते त्याची ती गाईडलाईन्स अंमलात आणणं हे सर्वात महत्त्वाचं असणार आहे. म्हणजे जेणेकरून त्या गाईडलाईन्समुळे कुठल्याही प्रकारे maharashtra मध्ये, भारतामध्ये कुठल्याही प्रकारची धावपळ किंवा गोंधळ किंवा गडबड, चेंगराचेंगरी होणार नाहीये. आता या मॉकड्रिलच्या माध्यमातून काय स्पष्ट होणार आहे की आपले विमानतळ आहेत, रेल्वे आहेत, बस स्टँड्स आहेत, इतर सोसायटीज आहेत, शाळा आहेत, या अनेक प्रकारच्या ज्या काही सोसायटीज आहेत किंवा जे जे वेगवेगळी ठिकाणं आहेत, खास करून मंदिर आहेत, या ठिकाणी जर अशा प्रकारची परिस्थिती उद्भवली तर त्यावेळेला सामान्य नागरिकांना देखील त्याला प्रतिसाद द्यावा लागेल. आपली एक जबाबदारी आहे, आपण या भारताचे नागरिक आहोत. जर अशी परिस्थिती उद्भवली तर नेमकं काय करायला पाहिजे, तर याचं प्रात्यक्षिक आहे ते आज दुपार म्हणजे सकाळपासूनच चालू होणार ते सायंकाळपर्यंत. एक सायरन वाजवण्यात येणार आहे, काही ठिकाणी ब्लॅकआउट करण्यात येणार आहे, काही ठिकाणी कमांडो येतील. तर अशी कुठल्याही प्रकारची परिस्थिती नाहीये की तिथे घाबरलं पाहिजे, तर उलट तिथे पुढे येऊन प्रतिसाद दिला पाहिजे. ज्या सूचना अधिकारी सांगतात किंवा सैनिक सांगतायत हे आपल्याला अंमलात आणलं पाहिजे की नेमकं झालंय कसं आणि करायचंय कसं. हा झाला मॉक ड्रिलचा प्रश्न. आता या सगळ्या ऑपरेशन सिंदूर नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील devendra fadnavis किंवा उपमुख्यमंत्री असतील श्रीकांत शिंदे असतील, संरक्षण मंत्री असतील आपले राजनाथ सिंग, पियुष गोयल असतील, अश्विनी वैष्णव असतील, सगळ्याच केंद्रीय मंत्र्यांनी म्हणा किंवा महाराष्ट्राच्या मंत्र्यांनी म्हणा, सोशल मीडियावर फक्त एकच मेसेज सुरू केला आहे, तो म्हणजे जय हिंद, भारत माता की जय. म्हणजे सर्वांच्या मनातला जो राग होता तो या एअर स्ट्राईकच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे आणि याचाच सर्वांना कुठेतरी एक समाधान आहे. आपण आनंद म्हणू शकत नाही कारण का अजून बदला पूर्ण झालेला नाहीये. आतंकवाद्यांचे 9च्या 9 अड्डे आहेत ते उद्ध्वस्त केलेले आहेत. पहलगाम मधली जी हत्या झाली होती, आपल्या महाराष्ट्रातले काही नागरिक होते, पुण्यातले होते, भारतभरातले होते, नौदलाचा जवान देखील यामध्ये त्याचा बळी गेलेला आहे, त्याला धर्म विचारून गोळ्या मारण्यात आल्या आणि ज्या महिलांचे अश्रू होते हे फक्त महाराष्ट्राने नव्हे तर संपूर्ण देशाने पाहिले होते आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून हा बदला आता जवळपास पुरा होतोय अशीच कुठेतरी एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळते आहे. हळूहळू एक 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 अपडेट येत आहेत की या बदल्यानंतर आता pakistan मीडिया किंवा pakistan सैनिकांकडून देखील मोठ्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. पाकिस्तानमध्ये तर सकाळी 10 वाजता सर्व कमिटीची एक महत्त्वाची बैठक आहे ती बोलावण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय, काय होणार आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये, परंतु वादे किंवा दावे तर हेच केले जातात की भारताने अटॅक केलेला आहे, सर्वसामान्य नागरिकांना मारलेला आहे, परंतु तसं मुळीच काही झालेलं नाहीये. भारताने स्पष्ट केलेलं आहे की 9च्या 9 अड्डे होते ते पूर्णपणे नेस्तनाबूत केलेले आहेत आणि त्याच्यानंतर भारत आहे हा आतंकवाद संपवण्यासाठी सर्वात पुढे आलेला आहे. CCA ची एक महत्त्वाची बैठक आहे ती 11 वाजता भारतात होणार आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय होत आहे हे देखील पाहावं लागणार आहे. हळूहळू एक एक अपडेट आहेत, म्हणजे अजित डोभाल आहेत जे आपले प्रमुख आहेत, त्यांनी देखील USच्या कॉन्सुलेटशी बातचीत केलेली आहे, कारण का प्रत्येक देशाचा देखील सपोर्ट तितकाच महत्त्वाचा असतो, कारण का ज्या पद्धतीनं पाकिस्तानचे चाळे म्हणावे लागतील आपल्याला, कारण का आतंकवाद्यांना ज्या पद्धतीनं पोषक वातावरण करून दिलेलं आहे आणि भारत ज्या पद्धतीने प्रत्युत्तर देतोय, त्यामुळे हा संपूर्ण जगाच्या समोर एक संदेश जातोय की भारत आता यापुढे ऐकणार नाहीये, झुकणार नाहीये, भारत हा जशास तसं उत्तर देणार आहे. आपण सगळ्यांना माहित आहे की पंतप्रधान narendramodi यांनी सांगितलेलं आहे की घर में घुस के मारेंगे. हा अतिशय तसाच एक प्रयोग म्हणावा लागेल की pakistan म्हणजे पीओके मध्ये घुसले आहेत आणि पीओके मध्ये घुसून सर्व पाकिस्तानचे अड्डे आहेत ते नेस्तानाबूत केलेले आहेत. 9च्या 9 अड्डे होते महत्वाचे जे निशाण्यावर होते आणि प्रशासनाकडून म्हणजे खास करून केंद्र सरकारकडून मेसेज आलेला आहे की 9च्या 9 मिशन्स आहेत ते आमचे सक्सेसफुल झालेले आहेत. त्यामुळे आता या मिशन नंतर नेमकी पाकिस्तानची काय बोंबाबोंब असणार आहे, भारताच्या विरुद्ध अजून काय आगडोंब उसळणार आहे किंवा अजून काही अतिरेकी हल्ले होऊ शकतात याची देखील खबरदारी आता भारताला घ्यावी लागणार आहे. त्यामुळे भारत आहे ते नौदल असेल, वायुदल असेल किंवा लष्कर असेल, या तिन्ही दलाच्या प्रमुखांना त्यांनी फ्री हँड दिलेला आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि प्रत्येक वेळेला पंतप्रधान narendramodi असतील किंवा अमित शाह असतील यांनी सांगितलेलं आहे की आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही याचा बदला जरूर घेतील. परंतु यावेळेला मात्र हा बदला घ्यायला उशीर का होतोय अशा प्रकारचा सवाल किंवा अशा प्रकारचं एक चित्र रंगवलं जात असतं. परंतु शेवटी वेट अँड वॉचची भूमिका खूप महत्त्वाची असते. तीच वेट अँड वॉचची भूमिका आज घेतलेली आपल्याला पाहायला मिळाली. मध्यरात्री 1:30च्या दरम्यान जवळपास 9 ठिकाणी आहेत ते महत्त्वाचे अतिरेकी अड्डे हे पूर्णपणे नेस्तानाबूत करण्यात आलेले आहेत. त्यानंतर तिकडच्या पीओके मधल्या लोकांची धावपळ सुरू झालेली आहे. मदरसाच्या मदरसे आहेत ते पूर्णपणे खाली करण्यात आलेले आहेत. लाहोर एअरपोर्टवर गर्दी झालेली आहे. ज्या वेळेला हे एअर स्ट्राईक सुरू होतं त्यावेळेला तिकडच्या जवानांकडून सांगण्यात आलं सामान्य नागरिकांना की तुम्ही तुमच्या लाईट्स बंद करा, तुम्ही शटडाऊन करा, कोणीही घराच्या बाहेर पडू नका, सध्याची परिस्थिती ही खूप बिकट आहे. आपण जर व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर ब्लास्ट होतानाचे व्हिडिओ आहेत, बेचिराग झालेले आहेत, म्हणजे जे आतंकवाद्यांचे अड्डे आहेत, लष्कर ए जैश ए मोहम्मद वगैरे जे जे काय असतील त्यांचे ते संपूर्णपणे आहेत ते पूर्ण बेचिराग होताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि अशा परिस्थितीमध्ये पीओकेचे जे काही सर्वसामान्य नागरिक होते त्यांना देखील काही इजा लागलेली आहे, इजा झालेली आहे, त्यांची देखील रुग्णालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते आहे. मदरसेच्या मदरसे पूर्णपणे धावत येतानाचे बाहेरचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आजचा जो हल्ला आहे हा पाकिस्तानलाच नव्हे तर संपूर्ण देशाला एक सबक म्हणावा लागेल किंवा ज्या पद्धतीने भारताने उत्तर दिलेलं आहे की आता भारत गप्प बसणार नाहीये आणि ऑपरेशन सिंदूर या नावानं या लष्करानं संपूर्ण भारतीयांची मनं जिंकलेली आहेत, कारण का ज्यांच्या कपाळावरचं कुंकू त्या अतिरेक्यांनी घेतलं होतं, काढून घेतलं होतं, त्यांच्या महिलांसमोर, त्यांच्या पत्नीसमोर त्यांची हत्या केली होती. आज त्या सर्व पत्नींना एक सलाम म्हणावा लागेल किंवा त्यांच्यासाठी कुठेतरी एक बदल्याची आग म्हणून ऑपरेशन सिंदूर हे लष्करानं दिलेलं नाव आहे. हे खरोखर खूप कौतुकास्पद म्हणावं लागेल, कारण का ह्या ऑपरेशन मागे त्या महिलांची काय तळमळ असेल किंवा त्या महिलांच्या काय अश्रूंची किंमत असेल हे आपल्याला या ऑपरेशन सिंदूरमधून स्पष्ट पाहायला मिळतंय. कारण का ऑपरेशन सिंदूर नुसतं फक्त POKला संपवणं नाहीये किंवा आतंकवाद्यांचा नायनाट करणं नाही, तर ज्या महिलांचं कुंकू पुसलं गेलंय हा आतंकवाद पुन्हा उभा राहू नये हाच मूळ उद्देश आहे भारताचा आणि यासाठीच ही पावलं उचलली गेली आहेत. म्हणजे याआधी देखील अमित शाह यांनी हेच सांगितलेलं आहे की आमचा उद्देश फक्त 4 अतिरेक्यांना मारणं नाहीये, तर आतंकवाद्यांना मुळापासून संपवणं आहे. त्यामुळेच आज POK मधल्या या 9 अड्ड्यांवर भारतानं एअर स्ट्राईक केलं आणि एअर स्ट्राईकच्या माध्यमातून आहे ती पुढची रणनीती त्यांनी दाखवून दिलेली आहे की तुम्ही जर आतंकवाद्यांना पोसाल तर आम्ही देखील गप्प बसणार नाहीये. आणखीन काही काही अपडेट येत आहेत ते आपल्याला अपडेट
नक्कीच वैभव, आपण आणखी माहिती तुझ्याकडनं या संदर्भात घेणार आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.